तर नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला. तर आज जाणून घेणार आहे आपण दुपारचा येवल्याचा कांद्याचा बाजार भाव. तर कांद्याचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला बघूया काय भाव गेला आजचा कांदा ते. दादा, काय भाव गेला कांदा?
तेराशे शहाऐंशी.
तेराशे.
लॉग आहे का?
दादा, काय भाव गेला कांदा?
बाराशे रुपये गेला ना.
बाराशे का?
बाराशे पंचेचाळीस. हे काय बाराशे पंचेचाळीस गेला. काय वाढायला पाय हो.
काय भाव गेला दादा कांदा?
आठशे रुपये.
आठशे. काय भाव गेला?
आठशे पंचवीस.
आठशे पंचवीस. काय भाव गेला का दादा कांदा?
आठशे तेहतीस.
आठशे तेहतीस. काय भाव गेला?
आठशे आठशे अडुसष्ट.
आठशे अडुसष्ट. भाऊ, किती गेला?
सातशे पासष्ट.
सातशे पासष्ट. काय भाव गेला दादा कांदा?
साडे नऊशे.
साडे नऊशे.
भाव सोळाशे पंधराशे.
दादा, काय भाव गेला कांदा? काय भाव गेला कांदा?
ते त्र्याण्णव रुपये.
आठशे त्र्याण्णव.
एवढे वीस वीस
कांदा
हे का सातशे पंचेचाळीस.
सातशे पंचेचाळीस. भाव गेला कांदा?
आठशे बारा.
आठशे बारा.
हा.
व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव. आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की मला विचारा. आणि अजून कांद्याबद्दल मी माहिती सांगितली पाहिजे का व्हिडिओमध्ये, मला नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही काय बदल केला पाहिजे मी अजून व्हिडिओमध्ये, तुम्ही मला कमेंट करून सांगा. कांदा भाव आणि अजून काही माहिती सांगितली पाहिजे का मी व्हिडिओमध्ये, सांगा मला. दादा, काय भाव गेला कांदा?
साडे नऊशे.
साडे नऊशे.
हा.
भाव गेला कांदा?
आठशे.
आठशे. काका, काय भाव गेला कांदा?
नऊशे तीस रुपये.
नऊशे तीस.
तुमचे भारी गेले माझ्यापेक्षा. नऊशे पंच्याण्णव गेली.
तुमचा काय भाव गेला दादा कांदा?
नऊशे पंच्याण्णव. नऊशे पंच्याण्णव म्हणजे वाढत गेले.
नऊशे पंच्याण्णव. भाव गेला दादा कांदा?
सातशे त्र्याहत्तर रुपये.
सातशे त्र्याहत्तर.
आठशे सव्वीस.
काय भाव गेला दादा कांदा?
सुभाष कुठं आहे?
काय दादा, काय भाव गेला कांदा?
सव्वा आठशे गेला.
हो. दादा, काय भाव गेला कांदा?
सातशे बारा.
आठशे बारा. नमस्कार.
जय श्रीराम. कधी आला अमरनाथ?
जय श्रीराम. काका, काय भाव गेला कांदा?
आठशे अठ्ठावीस.
आठशे अठ्ठावीस. दादा, काय भाव गेला कांदा?
तो आठशे सत्तावन्न.
आठशे सत्तावन्न.
हो.